तर मित्रांनो, आपल्यासोबत अ, बा- प्रसिद्ध ड्रायव्हर बाळू बाळू ड्रायव्हर मांडवेकर आहेत. अ, आत्ताच त्यांनी वडकीच्या हिंद केसरी मैदानात अ, पब्लिकचे दोन भिताड आज पळाले खऱ्या अर्थानं. म्हणजे एक तर अ, रायफल आणि राहुलभाई पाटील आडोली कल्याण यांचा मथुर, हे दोन्ही बैल आज सुंदररित्या पळवलेत. अ, बाळू ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, कसं आज नियोजन झालं होतं आणि गाडी कशी पळाली आज सांगा.
गाडी चांगली पळाली, दोन्ही पण बैल पब्लिकचे आहेत, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही गाडीला.
बरोबर, नक्की.
नियोजन आपलं ही आमचं पायरा आधी पिंटू शेटने हे आम्ही चार मैदान गाडी पळावली.
हम्म.
त्यांचा फोन आला की आम्ही पायरा करणार आहे उडकीचा, तुम्ही करू नका. मग त्यांच्या शब्दा त्यां त्यांनी कोणाबर केला आम्हाला माहीत नव्हतं.
हां, नक्कीच.
काल आम्हाला सांगितलं असा असा पायरा झाला.
एक म्हणजे दोन्ही खऱ्या अर्थाने पब्लिकची भितड आहेत ओरिजिनल म्हटलं तर.
हो, दोन्ही बैल बाहेरचे आहेत.
आणि आज कसं वाटलं, म्हणजे आता रायफलचा पळ तुला तर माहिती आहेच, पण आज राहुलभाई यांचा मथुर पण कसा पळाला, काय सांगशील?
चांगला बैल पळतोय, म्हणजे बऱ्याच दिवसापासून इच्छा होती त्याची गाडी हाणायची, पण कधी योगायोग येत नव्हता, आज आला.
हां, आणि नक्कीच, कारण एक अ, म्हणजे नामांकित बैलगाडा मालक आहेत राहुलभाई आणि त्यांनी तुझ्यावरती जबाबदारी सोपवली होती आणि ती तू अतिशय सुंदररित्या पार पाडलीस. काय सांगशील त्याच्याबद्दल?
नाही, माणसानं आपल्याला विश्वासानं बोलवलं तर आपण पण त्या विश्वासात पात्र राहिलं पाहिजे.
नक्कीच. आणि सुट्टीला कसं वाटलं दोघांचं काय? आणि हां हम्म
मग गाडी तळापासून पळते, काहीच प्रॉब्लेम नाही. आत्ता पण गाडी काय एवढी हाणायला लागलेली नाही, मग गाडी आणखी हाणली तर अजून गाडी पळेल.
हम्म नक्कीच. आता ह्या मैदानाबद्दल काय सांगशील, मैदान कसं चाललंय काय?
मैदान ही लय जुनं परंपरेचं मैदान आहे, इथं कधी कोणावर अशी चिटिंग होत नाही. मी बघतोय असं या मैदानात कधी कोणावर अन्याय झालेला मी बघितलेला नाही.
बरोबर, नक्कीच नक्कीच. आणि काय सांगशील, आता दोन बैल खरं म्हणजे अ, मथुर उजवीला आणि अ, अ, रायफल डावीला होता, पण कसं वाटलं म्हणजे नि- नियोजन कसं वाटलं म्हणजे दोघांचं काय?
नियोजन चांगलं वाटलं आणि काय वे- वेळ पडली तर मथुर पण डावीनं पळतोय, दोन्ही बैल दोन कडनं बाहेरून पळणार आहेत.
बर, आता आज एक हिंद केसरी मैदान आहे म्हणून कसं लक्ष ठेवतोस काय, म्हणजे काय वाटतंय आज?
आता मानाचं मैदान म्हणल्यावर आमचं पण लक्ष लय लागलेलं असतं. आज हा एवढी एक गाडी आहे तेवढीच हाणायची आणि ह्याच्यावरच आपलं नशीब उघडावायचं.
बरोबर. आता पुढचं पण पुसेगावचं पण मैदान आहे, कसं काय म्हणजे एक हिंद केसरी मैदान आहे, त्याचं कसं असणार नियोजन काय?
पुसेगावचं नियोजन चाललंय आमचं, अजून काय असं फिक्स नाही.
नक्कीच. आज अ, म्हणजे अ, स- आज गटाला तर गाडी चांगली पडली, सुट्टाच निकाल घेतलाय म्हणजे अक्षरशः कसं वाटत होतं म्हणजे काय आज गाडी आपल्या एवढी हे आहे?
हां, नाही गाडी पायरा झाला काल समाजला असा झाला तेव्हाच वाटलेलं की ही गाडी पळणार आहे चांगली.
हम्म.
आणि बऱ्यापैकी माणसांनी पण सांगितलं, बघणाऱ्यांचा पण एक अनुभव मोठा असतो, कारण बघणारा नुसता बघत नाही, त्याचं लक्ष असतं सगळीकडे.
हां हां बरोबर
तर म्हणते ही गाडी लई पळणार आहे, गाडी पळाली.
बरोबर. आणि हां, बाईंनी पण तुला मी अगोदर जाताना पण तुला बोलवून घेतलं होतं, सांगितलं होतं म्हणजे काय, मग ते त्यांचा तो विश्वास पण जिंकलास अक्षरशः.
हां,
नक्कीच. आणि तुला असंच पुढं तू म्हणजे आज हिंदकेसरी किताबाचा म्हणजे मानकरी पण आहे, आज अं, मैदान आहे, तू नक्कीच गुलालाचा मानकरी होशील. तुला धन्यवाद.
आभार आहे.
धन्यवाद.